ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सिडको परिसर म्हटलं की कामगार वस्ती म्हणून ओळखले जाते आणि या वस्तीमध्ये अनेक कामगार देखील राहत असतात. या सिडको वासियांच्या संरक्षणासाठी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी आता कठोर पावलं उचलल्याचं बघायला मिळत आहे. सिडको परिसरामध्ये टवाळखोरी करणाऱ्या तसेच चौका चौकात हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोरांना अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी चांगला चोप दिलाय. मद्यप्राशन करून शिवीगाळ करणं, दहशत माजवणं, दुचाकी वाहनं जोरात चालवणं, रात्री उशिरापर्यंत चौकात थांबणं अशा टवाळखोरांना अंबड पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवलाय. त्यामुळे महिला वर्गामधनं तसेच नागरिकांमधनं समाधान व्यक्त होत आहे. यापुढे देखील अंबड पोलिसांची ही पायी पेट्रोलिंग सुरू असणार आहे असं यावेळी सांगण्यात आलंय. किरण आहेर, c 24 taas, Nashik. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.